नमस्कार,
नमस्कार संदीप भाऊ.
कसं आहे प्रतिसाद?
अ, प्रतिसाद खूप चांगला आहे लोकांचा, कारण अम, त्यांच्या विश्वासावर कुठेतरी पुरवून अम, म्हणजे पुरेपूर जागते मी असं मला वाटतं.
बर, म्हणजे काही घडामोडी घडतायत, देवराम लांडेवर खूपच टीका होते, काय सांगा?
आम्ही त्यांच्या ठिकाणकडे लक्ष देत नाही, आम्हाला आमचं ध्येय माहिती आहे, त्याच्यावर आम्हाला काम करायचं आहे.
बर, आता नवीन अ, एक संधी द्यायची म्हणून अ, काही लोक म्हणतात तर सुनीता बोराडे यांना मतदान करा, काय सांगाल?
अम, बाकीच्यांचं मला माहिती नाही, पण सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे आणि जितका मला स्वतःवर विश्वास आहे, मी जितकं चांगलं काम करू शकते तेवढं कोणी नाही करू शकत.
लोकांनी सुनीता बोराडे आणि माई लांडे म्हणजे तुम्हाला का निवडून द्यावं, दोघींमध्ये फरक काय?
अम, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, ज्या निष्ठेने आणि जी नीतिमत्ता ठेवून मी जितकं स्वच्छ काम करू शकते, मला नाही वाटत कोणी काम करेल. आणि जितकं मला असं वाटतं, माझं शिक्षण आहे तेवढं थोडाफार उपयोग मी समाजासाठी देऊ शकते. मला कोणाला विचारायची गरज नाहीये. कोणा म्हणजे जर समोरचे उमेदवार जसे आहेत की त्यांना कोणाचा तरी सहारा घेऊन बोलावं लागेल, पण मला जितकं माहिती आहे माझ्या लोकांसाठी मला स्वतःहून उभं राहून काम करता येईल.
समोर जास्त अ, नेते मंडळी आहेत, देवराम लांडे आणि काही मोजके कार्यकर्ते सोडले तर तुमच्यासोबत कुणी दिसत नाही.
माझ्यासोबत सर्वसामान्य जनता आहे आणि जी नेते मंडळींचं तुम्ही बोलताय ते लांडे साहेबांसोबत कधीच नव्हते. ज्यांच्यामुळे लांडे साहेबांच्या बोटाला धरून ते मोठे झाले आज ते त्यांच्यासोबत नाहीयेत, याचं दुःख नाहीच आहे, ती त्यांची कमतरता आहे.
बर, देवराम लांडे यांच्या मीम्स किंवा काय, आता तसं पाहिलं तर हे सगळं राजकारण दोन उमेदवारांमध्ये व्हायला हवं आहे, परंतु जाणीवपूर्वक देवराम लांडेंना टार्गेट केलं जात आहे, काय सांगाल?
आंब्याच्या झाडाला दगड पडतात, जसं मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, ते काम करत राहतात म्हणून त्यांच्यावर टीका होतात. आणि मला आनंद आहे त्या गोष्टीचा की लांडे साहेबांचं काम आहे म्हणून लोक त्यांना बाकीचे जे कोणी असतील विरोधक ते नावं ठेवतात.
तर आता रोजगार मी देणार, देवराम लांडेंच्या काळामध्ये काहीच रोजगार मिळाला नाही असं समोरचे लोक सांगतायत, रोजगाराचा प्रश्न सोडवणार आहेत ते, काय सांगाल?
मग तसे बरेचसे जिल्हा परिषद सदस्य होऊन गेले, पंचायत समिती सदस्य असेल, यांनी सुद्धा काहीच नाही केलं की अनु नुसता रोजगाराचा प्रश्न एक तर देवराम लांडे साहेबांवर टाकणं चुकीचं आहे. आपल्या भागामध्ये बरेचसे असे नेते आहेत, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करायचे. आता ते त्यांना संधी मिळाली तर ते करतील, मला संधी मिळाली तर मी करणार.
काय करणार तुम्ही रोजगाराचा?
अम, पहिली गोष्ट म्हणजे रोजगार म्हणजे तरुणांसाठी पहिले मी लायब्ररी वगैरे काढणार M P S C U P S C साठी. त्यामार्फत त्यांना जर एज्युकेशन मिळालं, चांगलं शिक्षण मिळालं तर नोकरी सुद्धा लागेल त्यांना. आपल्या भागामध्ये दुग्ध व्यवसाय हे भरपूर चाललेले आहेत, तर त्या म्हणजे कोणता रोजगार मिळून दिला म्हणजे म्हशी वगैरे दुधाचं काही चांगलं करता आलं, उद्योग, तर त्या त्या संदर्भात पण देणार.
तर पाट्याला ज- जाय जाण्यासाठी तुम्ही डबे वाटता असा आरोप होता.
नाही, त्या त्याच्याशी मी सहमत नाहीये, कारण गेली पाच वर्ष काय पंचवीस वर्ष आम्ही त्या लोकांसाठी काम करत आलेलो आहेत आणि कोणी काय बोलत असेल त्याच्याशी आम्हाला फरक नाही पडत आहे.
तुमच्या विरोधात आज आपटाळे या गावामध्ये मोठी सभा आहे, काय सांगा?
हम्म नाही, तो त्यांचा हक्क आहे, त्यांनी ती सभा घ्यावी. लोकांना त्यांचं म्हणणं पटलं तर लोक जातील, पण मला माहिती आहे सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे.
विविध संघटनांचे म्हणजे विविध अं, समजा ठाकर समाज असेल किंवा आदिवासी समाज असेल, वेगवेगळ्या समाजाचे सेपरेट मेळावे घेतले जात आहेत आणि त्यांच्यामध्ये असं सांगण्यात येते की देवराम लांडे यांनी किंवा त्यांच्या घराण्यांनी आजपर्यंत तुम्हाला फसवले.
मुळात हेच लोक जातीवाद करतात, ते यांनी सगळं जातीपातीचं राजकारण केलं, त्याचा फटका आजपर्यंत आपल्या भागाला भोगायला आलेला आहे आणि हेच कुठेतरी थांबलं पाहिजे. एवढं बोलून पण ते सुधरत नाहीयेत की जातपात थांबवा, हे जातीचं राजकारण करू नका. माझी विनंती आहे त्यांना, तुमच्यामुळे माणूस जरी माणुसकीच्या नात्याने एकत्र राहत असला तरी पण तुम्ही जे गटातटाचं राजकारण करता त्याच्यामुळे दोन फळ्या निर्माण होऊन आपल्याच भागाचा विकास थांबत आहे. पण आता त्यांचं त्यांना कळत नाही. असं एवढंच सांगून पण गाढवा पुढे वाचली गीतन कालचा गोंधळ बरा होता, अशी परिस्थिती त्यांची. त्याच्यामुळे त्यांना जे करायचं त्यांनी करत राहावं, आम्हाला चांगलं काम करायचं, सगळ्यांना एकत्र घेऊन राहायचे, तसं मी करत राहणार.
काय सांगाल जनतेला आव्हान काय करणार?
मी जनतेला एकच आवाहन करेल, जर तुम्ही मला तुमचं एक मत देताय तर विश्वासाने मी पुढची पाच पंचवीस वर्ष तुमच्यासाठी सदैव काम करत राहील आणि तेवढेच पारदर्शकपणे न खाऊंगी न खाने दूंगी या भावनेने मी तुम्हा सगळ्यांसाठी अडीअडचणीला धावून येणार, तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार. मी कोणताही शब्द देत नाहीये, पण तुमच्या अडीअडचणी असतील, मोठमोठ्या समस्या असतील तर शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलते. तुमचा विश्वास जो माझ्यावर आहे तो कायम राहू द्या, त्याला कधी तडा जाऊन देणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही बोलले म्हणून खा न खाऊंगी न खाणे दूंगी, काय सांगाल?
कारण मी माझा हाच हाच स्वभाव सगळ्यांना मे बी विरोधकांना नडत असेल, पण याच गोष्टीमुळे खूप भागाचा विकास राहिला आपल्या. लांडे साहेबांना जितका करता आलं त्यांनी केलं. विरोधकांनी टीका करायचं वीस वर्ष आधी ते टीका करत होते, ते आजही टीका करतात, त्याच्यात आम्हाला काही नवीन वाटत नाही. त्यांनी ते टीका करत राहावं, ते जेवढा वेळ टीका करत राहणार तेवढं आम्ही नवीन नवीन समाजामध्ये काम करत राहू. पण नक्कीच म्हणेल की जनता जनार्दन आहे आणि त्यांच्यासाठी मला नीतिमत्ता साफ ठेवून काम करायचे, म्हणून न खाऊंगी न खाने दूंगी.
काल तुम्ही डबे वाटण्यासाठी घेऊन चालले होते, म्हणजे काही तुमचे लोक त्याच्यावर रेड पडली आणि कारवाई झाली, काय सांगा?
मी होती का तिथे?
तुम्ही नव्हता
नाही, मला त्या गोष्टीचा काही अंदाज नाही आणि मला काही माहिती नाही, त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही.
त्याच्याबाबत खूपच खालच्या भाषेमध्ये मारुती वाळ किंवा इतर लोकांनी देवराम लांडेवर टीका केली, अक्षरशः शिव्या दिल्या.
आता हे ते मागे लागले ते म्हणून, पण त्यांनी जे प्लास्टिकचे डबे वाटले त्याचं काय?
नाही बरं ठीक आहे, चला देता ते साहेब त्यांच्या परीने काय करत असेल किंवा कोणी काय करत असेल, तुम्ही वाटत तर देऊ शकता. याच्या आधी यांनी सुद्धा असे नाही कोणी इथे धुतलेल्या तांदळाचं नाही, प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करतोय. मला सांगणे कोणावर बोट दाखवायच्या आधी आपल्याकडे पण विचार करावा की आपल्याकडे चार बोट असतात.